सोलापूर या तालुक्यातील कार्यकर्त्यांची तातडीची बैठक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बैठकीला उपस्थित असलेले आमचे सर्व
आम्ही जास्तीत जास्त मतानं मालकाला निवडून देत आहोत.
पाटलांनी पण सांगितले, तुम्ही काँग्रेस पक्षाचे आमदार आहात, तुम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश करावा ही माझी विनंती आहे. एवढं बोलून मी माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मालक आपलं आमदार व्हावं ह्या अपेक्षेनं प्रत्येकाने डोळ्यात तेल घालून प्रत्येक मतदाराला आपण विश्वासात कसं घ्यायचं, प्रत्येक माणूस आपल्याला जोडायचा कसा, प्रत्येक माणूस आपल्याला जवळ कसा करायचा, प्रत्येकाने ठरवा. आत्ता आत्ता ह्या क्षणापासून आपण बाहेर निघालो. आशा लागली होती, आम्ही एक परक्याचं लेकरू आहे असं आम्हाला वाटत होतं ह्या तालुक्यात, परंतु आता वेळ अशी आली आहे, वर ही वेळ तशीच आलेली आहे आपल्याला आणि आता खाली ही वेळ आपल्याला तीच आणायची आहे आणि तीच येणार आहे. त्याच्यासाठी प्रत्येकाने, प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येक गावात आपापल्या आपली माणसं सांभाळा, आपली माणसं आपली करून घेऊन प्रत्येकजण आजच्या ह्या इथले
आज या ठिकाणी जरा कृपया शांत राहावा, बोलणाऱ्याचं थोडं मन विचलित होतं.
दक्षिण आणि सोलापूर तालुक्यातील ही कार्यकर्त्याची बोलवलेली बैठक ही बैठक नसून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कलाटणी देणारी एक इतिहास घडवणारी ही बैठक आहे.
कामाला लागावं एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की तुमच्या हातामध्ये राबत आहे माझे प्रिय विद्यार्थी सर, म्हणून मला म्हणायचं साहेब, म्हणून तुमचं काम इतकं चांगलं आहे, इतकं बेस्ट आहे. मी अंतकरणापासून सांगतो की तुम्ही उभा राहा, उभारल्यानंतर बघा, फक्त तुम्ही वाघासारखं पुढे चला, आम्ही सुद्धा तुमच्या पाठीमागे, आम्ही निश्चित पाठीमागे लागणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सहकार करणार आहे. एवढं बोलून मी
स्वागत करतो. मी श्रीकांत इलगुंडे, पाकणी. आपल्या या मतदारसंघाची सुरुवात पाकणी गावामधून होते. 1, 2, 3 बूथ आमच्या पाकणी गावामध्येच आहेत. मालकांना एवढीच विनंती आहे की महायुतीच्या विरोधात आपण महाविकास आघाडीकडून कुठल्याही पक्षाकडून आपल्याला जो पक्ष योग्य वाटतो त्या पक्षाकडून आपण निवडणूक लढवावी. मी
मत व्यक्त करायचं आहे. आजपर्यंत आपण मालकांचं ऐकलं, आता मालकाने आपलं आज ऐकायचं आहे. मालकाने ऐकायचं म्हणजे कुठल्या पक्षात प्रवेश करायचा. माझं एक स्पष्ट मत आहे, मालक तुम्ही ज्या पक्षात जन्मलात, ज्या पक्षात वाढलात, ज्या पक्षात वैभव भोगलं आणि ज्याच्या तुमच्यावर खरा आशीर्वाद होता दादांचा, ही जर आपण काँग्रेसमध्ये गेलो, हे खरं दादांच्या विचाराचं आपण अनुकरण केल्यासारखं राहणार आणि दादाचे आशीर्वाद यापुढे आपल्याला कायम राहतील. तरी माझे एक तुम्हाला
मागे राहणार, कारण मालक हाच आमचा एक पक्ष आहे आणि आमची दिशा ठरणारे मालक आमचे नेते आहेत. त्यावेळेस दादा म्हणले, माझं काय नाही रे म्हणले, पण मालकाच्या मागं तुम्ही सगळे खंबीरपणे राहते, यात मला आनंद आहे. आणि त्यावेळेस दादाचा निर्णय होता काँग्रेसमध्ये राहावं, ह्या विचाराशी दादांना वाटत होता मालकाने काँग्रेसमध्ये राहावं. पण पुढील घटना घडल्या, दादाने मालकांनी बराच विचार केला आणि शेवटी निर्णय घेतला काँग्रेसमध्ये राहावं.
साहेब जातील त्या पक्षात आपण काम करायचं आहे. एवढं बोलून मी माझे
तुम्ही मला सांगायचंय तर आपण प्रत्येक जण अगदी मनमोकळेपणाने बोललेला आहोत, आपल्यावर कोणतंही दडपण नाहीये, हे नाहीये. त्यामुळे आपण अगदी सगळेजण जे मनापासून बोललात त्यांचं मी कौतुक करते आणि अभिनंदन करते. आणि मी पण भाऊंना असंच सांगते की आपल्याला आता सध्याला काँग्रेसमध्ये जाण्याची खूपच गरज आहे. गरज म्हणण्यापेक्षा आपली दिशा ठरविणारा तो पक्ष आहे. दादांच्या पासून तो पक्ष आपण पक्षासोबत आपण होतो. जो काही आपण आता मध्ये जी काही वेगवेगळी चिन्ह घेतली, पहिल्यांदा आपण इंजन घेतलं, थोड्या थोड्यासाठी आपण निघून गेलो, परंतु आपण परत पुन्हा इथं येऊन आपण सगळ्यांचं काम करण्यासाठी आणि सगळ्यांच्या मनाचं मनोमिलन करण्यासाठी आपल्याला हा पक्ष खूपच गरजेचा आहे. आणि मला निश्चित खात्री आहे 1001% की आदरणीय भाऊ हाच निर्णय घेतील आणि तुम्ही सगळ्यांनी सांगितलेलं ते मनापासून ऐकतील आणि यात जर काही त्यांना वेगळं वाटलं तर ते काही सुद्धा करणार नाहीत, असं मी सगळ्यांची अपेक्षा आणि सगळ्यांच्या वतीनं मी सांगते की मालकांनी पुन्हा पुन्हा म्हणजे पुन्हा अजून पुन्हा काँग्रेस पक्षात यावं. आपल्याला.
ही मीटिंग बोलली आहे दक्षिण आणि उत्तर सोलापुरात गेली. मालकाने कुठल्या पक्षात प्रवेश करावा? मालकाला मी तर तेरेगावच्या वतीने स्पष्ट सांगणार आहे, काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला पाहिजे. मालकाने माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला 15 वर्ष ग्रामपंचायतमध्ये सत्ता भोगण्याची संधी दिली. सरपंच, उपसरपंच, मेंबर असे काय माझ्या फटका कार्यकर्ता आहे फक्त, तरी पण इथंपर्यंत मला मालकाने संधी दिली, त्याबद्दल मी मालकाचा धन्यवाद आहे.
बसणार, गप्पा मारणार, चहा वगैरे घेणार, सगळं जेवण वगैरे करणार. आपला काय निर्णय? अरे कशाचा निर्णय? बघितला का किती घडामोडी झाल्या 4 वर्षामध्ये? आपण हे 2 महिन्यामागे किंवा 2 वर्षामागे, 1 वर्षामागे निर्णय घेतला असता, लोकांना वाटलं असतं मालक सारखं पलटी मारतात आता. पण मला आता काही लोकांनी सांगितलं की माझ्याजवळचे राहिलेल्या लोकांनी सांगितलं, आमच्या पत्रकार बांधवांनी पण सांगितलं की राजकारण समजत असतंय, पण ग्रामीण भागामध्ये आपलं सोशल मीडियावर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, जिल्ह्यातल्या शेजारच्या तालुक्यातल्या राजकारणावर तुम्हाला वाटतं आपलं मालक हे काय तर करावं, आपले मानेसाहेब बी काय तर करावं, या भावनेने तुम्ही विचारता. तुमची भावना असं विचारताना माझं मन भरून येतं त्यावेळेला सुद्धा की मालक तुमची काय भूमिका मला कोण विचारलं नाही, आपली काय भूमिका ह्याच्यामध्ये फरक आहे, आपली काय भूमिका घेणार हे विचारत असताना मला खूप छान वाटतं. तुम्ही तोंडावर विचारलं ना त्यावेळेला माझं रिॲक्शन नसतंय, माझ्या तोंडावर हावभाव नसतंय, पण एक मनात असतं हे माणूस माझी किती काळजी करत असतो, किती माझ्यावर प्रेम आणि कशासाठी विचारतंय, मालक कुठल्या तर पदावर व्हावा, मालक परत एकदा आमदार व्हावा, हीच तुमची सगळ्याची इच्छा असते. मी आयुष्यात असं कधी विसरणार नाही हे तुम्हाला मी सांगतो. अतिशय भावनिक होऊन गोष्ट आहे.
पण महाराष्ट्रात राजकारणात फिरत असताना जी राजकारणात उलाढाल करणारी माणसं आहेत तीच माझी नेते, तीच माझी मित्र आहेत. सगळ्या पक्षात आहे, सगळ्याचं सगळं समजत असतं, सगळ्याचं ऐकून घेतो, कुणालाच सांगत नाही. आज तुम्हाला पण सांगत नाही, उगाच तुम्हाला वाटलं लगेच सांगतो, असं कसं सांगणार. आज मीटिंग वेगळ्यासाठी बोलवलंय, तुम्ही माझा आमदाराच्या प्रचाराला शुभारंभ केला. एकादश आहे आज दिवस, आजचा आज चांगला दिवस आहे. आमचं माऊली येऊन भाषण केलं की तुम्हीच माझा विठुराया. म्हणजे ही योगायोग सगळ्या गोष्टी असते. तर आम्हाला माहित नव्हतं एकादश आहे. मी बघा एकादश आहे म्हणताना मी जेवण कॅन्सल करून टाकलं, जेवायलाच नको म्हणलं. आज लोक पालखीने चालले, जेवणाचं कशाला करू, मग थोडी खिचडी करा म्हणून सांगितलं, 2 केळी खिचडी आणा. महाराष्ट्रात राजकारण असताना.